गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
भारतीय लष्करात जाण्याचं तुमचं स्वप्न असेल आणि तुम्ही नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. लष्करात नोकरी करण्याचं स्वप्न असेल आणि कोणी तुम्हाला भेटून नोकरी मिळवून देण्याचं आमिष देत असेल तर सावधान. लष्करात नोकरी मिळवून देण्याच्या नावानं आर्थिक फसवणूक करण्याची घटना पुण्यात घडली आहे. भारतीय लष्करात भरती करण्याच्या बहाण्यानं तरुणांची आर्थिक फसवणूक झाली आहे. या प्रकरणी नांदेड जिल्ह्यातील तेवीस वर्षीय तरुणानं बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. लष्कर गुप्तचर आणि बंडगार्डन पोलिसांनी या प्रकरणात कारवाई करत बोगस कर्मचाऱ्याला बेड्या ठोकल्यात. मिळालेल्या माहितीनुसार नितीन बालाजी सूर्यवंशी असं बोगस कर्मचाऱ्याचं नाव आहे. सूर्यवंशी मूळचा लातूरचा. तो काही महिने लष्कर दलाच्या कॅन्टीनमध्ये कंत्राट पद्धतीनं काम करत होता. त्यावेळी झालेल्या ओळखीच्या जोरावर त्यानं अनेकांची फसवणूक केली केली असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात नांदेड जिल्ह्यातील तेवीस वर्षीय तरुणानं बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. नितीन सूर्यवंशीनं आणखी काही तरुणांना तीन लाख रुपये त्यांच्याकडून घेऊन तर भारतीय लष्कर दलात भरती करतो असं सांगून फसवणूक केल्याचं समोर आलंय. फिर्यादी लष्कर दलाच्या भरतीसाठी पुण्यात वास्तव्यास आहे. फिर्यादी आणि सूर्यवंशी यांची ओळख उदगीर रेल्वे स्थानकावर झाली. यावेळी सूर्यवंशींना फिर्यादी यांना सदन सदर्न कमांड कॅन्टीन आणि सब एरिया कॅन्टीन येथे भेटायला बोलावलं. सूर्यवंशी तेव्हा विश्वास संपादन करण्यासाठी लष्कर दलाच्या गणवेशात भेटायला आला. एक महिन्यात दलात नोकरी लावून देतो, त्यासाठी दोन लाख रुपये लागतील असं त्यानं सांगितलं. त्याच्या अंगावरील गणवेश पाहून फिर्यादीनं त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्यांनी रोख व ऑनलाईन मिळून एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये पाठवले. यानंतर अनेक वेळा फिर्यादी यांनी सूर्यवंशीला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्याकडून समाधानकारक उत्तर मिळत नव्हतं. त्यानंतर आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादी यांनी पोलिसात धाव घेतली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.